देवदर्शनाला जाताना होत्याचं नव्हतं झालं, गाडीत पदर अडकला अन भयंकर घडलं. अकोला जिल्ह्यातील दहेगाव गावंडे इथे एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचा वाटेतच दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित महिला दुचाकीने अकोल्यातील दोनद येथील देवीच्या दर्शनाला जात होत्या. देवीच्या दर्शनाला पोहोचण्याआधीच दुचाकीत पदर अडकून त्यांचा मृत्यू झाला आहे. पल्लवी नवलकर असं मृत पावलेल्या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. कॉमेडियन प्रणित मोरेला काही दिवसांपूर्वी solapurमध्ये त्याच्या स्टँडअप कॉमेडी शो दरम्यान बॉलिवूड अभिनेता वीर पहारियावर जोक केल्यामुळे मारहाण करण्यात आली. अखेर प्रणितने सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रकारावर मौन सोडलंय. solapur पोलिसांनी पाच लोकांना या प्रकरणी अटक केली आहे. कोणाला अटक केली आहे हे अजून सांगण्यात आलं नाहीये. जो मुख्य आरोपी होता तो अजूनही फरार आहे. ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुकाने आणि घरफोड्या करणाऱ्या चौघा आंतरराज्य चोरांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून बासष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सुरेश नारायण रेकुला, अशोक गंगाधर उर्फ Ashok H G T N, Mohan Narayan Swami, Azmat Abdul Jabbar Sayyad असे अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांनी कौंतम चौक येथील Maharashtra agriculture consultancy limited Solapur या खताच्या दुकानाचे शटर उचकटून अज्ञात चोरट्याने सात हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. जेल रोड पोलिसात गुन्हा दाखल होता. लग्नानंतर देवदर्शनाला जाऊन परतणाऱ्या कुटुंबाच्या कारला अपघात होऊन दोन डॉक्टर ठार तर डॉक्टर नवदाम्पत्य गंभीर जखमी झाल्याची घटना मध्यरात्री अहिल्यानगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावरील मुळुकवाडी येथे घडली. अपघातग्रस्त कारचा चुराडा झाला असून चाकेही निखळून पडली आहेत. डॉक्टर मृणाली भास्कर शिंदे व डॉक्टर ओमकार ज्ञानोबा चव्हाण अशी अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत. दिल्ली येथे पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयाचा जल्लोष भाजपा solapur शहराच्या वतीने कन्ना चौकात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणा देत व एकमेकांना मिठाई भरवत आनंद साजरा केला. महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम मिळणार आहे. सदर योजनेची सुरुवात ही जानेवारी दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. आरंभीची रक्कम दरमहा दीडशे रुपये प्रति लाभार्थी होती. सुधारित रक्कम वीस जून दोन हजार चोवीस पासून दरमहा एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी अशी करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच वर्धा जिल्ह्यातील आपत्तीग्रस्त केशरी रेशन कार्डधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रिमंडळात एक जागा रिक्त असल्याचे सूचक विधान केल्यानंतर महाविकास आघाडीतील एका मोठ्या नेत्याच्या भाजपमध्ये प्रवेशाबाबत चर्चा सुरू झाली. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना सांगलीत राजाराम बापू शिक्षण संस्थेच्या विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आमंत्रित केले आहे. त्यामुळे जयंत पाटील भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना अधिक उधाण आले आहे. बीडमधील सरपंच हत्येनंतर एकीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू असताना त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली असताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही त्यावर भाष्य केलं आहे. धनंजय मुंडे यांच्याबाबत जेवढी माहिती मला आहे तेवढी माहिती मुख्यमंत्र्यांना आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील असं अजित पवार म्हणाले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना devendra fadnavis म्हणाले की अजित पवार काय बोलले ते मला माहिती नाही, ते काय बोलले याची माहिती देईन आणि त्यावर प्रतिक्रिया देईन. पान दुकान, हॉटेल चालकांसह नागरिकांकडून नऊ हजार चारशे रुपयांचा दंड वसूल. शहरात विविध भागांमध्ये मावा, गुटखा, पान, तंबाखू खाऊन थुंकणाऱ्या नागरिकांवरील दंडात्मक कारवाईची मोहीम सुरू आहे. विशेष मोहिमेत शनिवारी शहरातील विविध भागांमध्ये थुंकणाऱ्या शहात्तर जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पान टपऱ्या आणि चहा हॉटेल्स मालकांवर कारवाई करण्यात आली. विशेष पथकाद्वारे ही शनिवारी पथकाने पानटपरी परिसर आणि विविध भागांमध्ये ही कारवाई केली. अक्कलकोट रोडवरील कल्पना नगरात रस्त्याचे काम करताना तुटलेली पाईपलाईन दुरुस्त करण्यास सांगितल्याच्या कारणावरून तिघांना मारहाण केल्याप्रकरणी ठेकेदारासह तिघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही मारहाण शुक्रवारी दुपारी तीन वाजता झाली. यश चंडक, अमीन जमादार, गफूर जमादार, रियाज जमादार, अनिल चंडक व कामगार निखिल चव्हाण सर्व राहणार solapur असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.